ग्रामीण कथाकार शंकर पाटलांची खेळखंडोबा नावाची कथा तुम्हाला आठवतेय का? सरकारी आदेशाचा चुकीचा अर्थ काढून माणसांची गणती करण्याऐवजी वानरांचीच गणती करताना कशी फजिती उडाली याचं खुसखुशीत वर्णन या कथेमध्ये आहे. ही कथा आठवण्याचं कारण म्हणजे काल निघालेला एक सरकारी आदेश. वानर पकडा आणि 600 रुपये मिळवा अशी घोषणा सरकारनं केली आहे. घोषणा काय, खरं तर एक आव्हानच आहे. वानर आणि माणसांमधला संघर्ष खूप वाढलाय असं सरकारचं पक्कं मत झालेलं असून वन विभागानं काल यासंबंधी चक्क शासनादेश काढलाय. माकडं पकडणाऱ्या या योजनेसाठीच्या अटी आणि नियम बघितले तर तुम्ही तोंडात बोटं घालाल. आधीच माकड हे माणसापेक्षा चपळ आणि क्षणात उंचावरती चढणारं, त्यातच ते प्रतिकारासाठी हल्ला देखील करणारं, तरी देखील ते वनविभागाला गाय किंवा इतर प्राण्यांसारखं गरीब का वाटतं असा प्रश्न आहे. बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून की हा नेमका GR काय आहे. माकडांचा उच्छाद उपद्रव कमी करण्यासाठी सरकारचा पुढाकार. माकड वानर पकडणाऱ्या अनुभवी लोकांना मानधन देणार. 10 माकडं पकडली तर 6000 रुपये देणार. 10 पेक्षा जास्त पकडल्यावरती प्रति माकड 300 रुपयेच. माकड पकडलेल्या ठिकाणापासून 10 किलोमीटर दूर सोडावं लागणार. माकड दूर सोडण्यासाठी 1000 रुपयांचा प्रवास भत्ता आहे. प्रत्येक माकड पकडतानाचे व्हिडिओ शूटिंग सक्तीचं आहे. पकडलेल्या प्रत्येक माकडाचा वानराचा फोटो काढणं सक्तीचं आहे. माकड जंगलात सोडल्यावरती मुक्तता प्रमाणपत्र तयार करावं. प्रमाणपत्रावरती वन अधिकारी आणि माकड पकडणाऱ्याची सही सक्तीची.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.